स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता नगर परिषद कर्मचाऱ्यांनी आज राहता नगर परिषद मालकीच्या असलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल तसेच राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुलामधील थकीत गाळेधारकांवर कारवाई केली असून यामध्ये 5 गाळे सील करण्यात आले. तसेच 2,25,000ची वसुली नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आली आहे. राहता नगर परिषद मालकीच्या असलेल्या व्यापारी संकुलातील गाळेधारकांची अनेक वर्षापासून थकीत रक्कम असल्यानं राहता नगरपालिकेच्या वतीनं गाळाधारकांना 7 दिवसापूर्वी नोटिसा देण्यात आल्या होत्या. मात्र 7 दिवसात ही रक्कम न भरल्यानं आज पालिकेने गाळे सील करण्याची कारवाई केली आहे. गाळेधारकांनी थकीत रक्कम न भरल्यानं Maharashtra नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगर अधिनियम 1965चं कलम 150 ते 164 अन्वये गाळे सील करण्यात आले. सदरची कारवाई राहता नगरपालिकेचे OS Kakasaheb Shirsat, कर निरीक्षक सुरेखा जोगदंडकर, बाळासाहेब बनकर, देसले साहेब, अनिल कुंभकर्ण, किशोर बोठे, रेवणनाथ शिंदे, अनिल थोरात आदी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली.
राहता नगर परिषदतर्फे आज आम्ही 8 गाळे सील करणार आहेत. त्यापैकी 2 गाळे सील केले आम्ही, त्यापैकी एकाचे चेक आलेला आहे. तरी बाकीच्या गाळेधारकांना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी व नगरपालिकेला सहकार्य करावे आणि गाळे सील करण्यापासून कटुता टाळावी. 2 वर्षापासून ज्यांनी भाडं भरलं नाही त्यांच्यावर कारवाई करतात.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.